नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा एकविसावा श्लोक. सुखमात्यंतिकं यत्तत् बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः. जे सुख सर्वोत्कृष्ट, अविनाशी, बुद्धिग्राह्य आणि इंद्रियांना अगम्य आहे असं ते महासुख भोगत असताना तो योगी आत्मस्वरूपाच्या स्थितीपासून अजिबात विचलित होत नाही. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की ध्यानयोगाच्या अनुष्ठानानं संयमित झालेलं चित्त विषयांपासून परावृत्त होतं, तेव्हा मग असा साधक जीवात्मा आणि परमात्मा यांच्यामध्ये भेदभाव नाही हे पाहून आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी संतुष्ट होतो. आता इथं ते सांगतात की अशा त्या संतोष देणाऱ्या स्थितीत एकदा का तो गेला की मुळीच विचलित होत नाही. ध्यान योगामुळं प्राप्त होणारं हे सुख कसं आहे तर ते आत्यंतिक आहे, अतींद्रिय आहे आणि बुद्धिग्राह्य आहे. आपल्या पंचेंद्रियांमुळं जे सुख मिळतं ते चिरकाल टिकणारं नसतं आणि ते बाह्य जगावर अवलंबून राहतं. एखादी गोष्ट आपल्या आवडीसारखी झाली किंवा आपल्या आवडीचा पदार्थ खायला मिळाला, सुगंधानं मन तृप्त झालं, चांगलं संगीत ऐकलं किंवा नयनरम्य अशा ठिकाणी गेलं की होणारा जो आनंद असतो तो राजसी आनंद असतो, कशाचा तरी भोग घेण्यामुळं मिळालेला असतो, इंद्रियांना त्यांच्या विषय प्राप्तीमुळं होणारा असतो. पण ध्यानयोगामुळं मिळणारं सुख हे या इंद्रियांच्या आकलना पलीकडचं असतं.
तामसिक सुख हे आराम केल्यामुळं किंवा नशेच्या आहारी गेल्यामुळं मिळणारं असतं. तिथं आपली बुद्धी घाण ठेवलेली असते, मंद झालेली असते, बुद्धीला ते उमगत नाही. पण ध्यानयोगामुळं मिळणारं सुख हे बुद्धीला ग्रहण करता येतं. राजसिक सुख म्हणजे परमात्म्याच्या झालेल्या ज्ञानामुळं जी आपल्या बुद्धीला प्रसन्नता मिळते त्यापासून मिळणारं असतं. पण ही सर्व सुखं निर्माण होणारी आणि लोप पावणारी आहेत. ध्यानयोगामुळं मिळणारं सुख हे कशापासून उत्पन्न होत नाही, कारण ते आत्मस्वरूपामध्ये जीवात्मा आणि परमात्मा यांच्या योगामध्ये असतं. ते उत्पन्न होत नाही आणि त्याला अंतही नाही. ते आत्यंतिक असतं. मग अशा आत्मस्वरूपामधून मिळणाऱ्या सुखापासून, त्या स्थितीपासून ध्यानयोगी मुळीच विचलित होत नाही. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, तिये ओळखीची सरिसे, सुखाचिया साम्राज्यी बैसे, चित्तपण समरसे, विरोनी जाय. म्हणजे चित्ताला आत्मस्वरूपाची ओळख पटता क्षणी ते सुखाच्या साम्राज्यावर बसतं. चित्त आत्म्याशी समरस झाल्यानं ते परमात्म तत्वाशी एकरूप होऊन जातं. जया परते आणीक नाही, जया ते इंद्रिये नेणती कही, ते आपणची आपुला ठाई होऊनी ठाके. त्याच्या पलीकडे श्रेष्ठ आणि प्राप्य दुसरं काही नाही. ज्याचं सत्य ज्ञान इंद्रियांना मुळीच होत नाही, त्याच्यात लीन होऊन ते आपल्याच ठिकाणी आत्मसुखात राहतं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. सुखमात्यंतिकं यत्तत् बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना.
चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.